तोंडाच्या वाफा घालून चर्चा नाही होत, प्रॅक्टिकली करा, त्या या व्यासपीठावर आम्ही यायला तयार आहोत. एक व्यासपीठ करा, त्यांची लोकं आमची लोकं बसू, होऊन जाऊ दे चर्चा, तयारी आमची. Sanjay Raut बिनबुडाचं बोलतात.
लोकसभा निवडणुकींचे बिगुल वाजू लागलेले आहेत आणि प्रत्येक पक्षाने तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची चर्चा मुंबईपासून ते दिल्लीपर्यंत सुरू आहे. दुसरीकडे भाजपने आपली जी कामं आहेत, गेल्या दहा वर्षातली कामं जी आहेत ती लोकांपुढे मांडायला सुरुवात केली. गावागावामध्ये रथ ज्या योजना आहेत त्या पोहोचवल्या जात आहेत. केंद्रीय मंत्र्यांची विकसित भारत यात्राही आता सुरू होते महाराष्ट्रात आणि या यात्रेचं प्रमुख पद जे आहे ते Pravin Darekar यांच्याकडे. कशी असणारी यात्रा, दहा वर्षात लोकांना काय मिळालं, काय नाही मिळालं आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये नेमके कुठले मुद्दे असतील या विषयावर मी बोलणार आहे. प्रवीणजी, खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिलं अभिनंदन की विकसित भारत यात्रेची जबाबदारी तुमच्याकडे, खूप महत्त्वाची यात्रा आहे. गेल्या दहा वर्षातल्या यात्रेचा आणि या यात्रेचा कामाचा आणि यात्रेचा काय संबंध आहे?
मोदीजींनी त्यांच्या कार्यकालामध्ये लोकहिताचे घेतलेले निर्णय, वेगवेगळ्या प्रकारच्या सर्वसामान्यांसाठी आण असलेल्या योजना या केंद्र सरकारच्या माध्यमातून घराघरात पोचवण्याचं काम या विकसित भारत संकल्प यात्रेच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि जेव्हा ही यात्रा गावात जाईल त्यावेळेला ज्या लोकांना लाभ मिळाला नाही, योजनेपासून वंचित आहेत, त्यांचीही नोंदणी करून त्यांना लाभ या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न आहे.
कशी कशी असेल यात्रा, कुठून जाईल?
आणि याकरता ही यात्रा अशी असेल, एक रथ आहे, तो रथ गावामध्ये जातो, त्या रथाच्या समोर गावातले ग्रामस्थ येतात आणि ज्या योजना आहेत त्या सांगितल्या जातात, त्याचे पत्रक आहेत, त्याचं पुस्तक आहे आणि जी लोकं गावात योजनांपासून वंचित आहेत त्यांची तिथं नोंदणी होते. एका घरात समजा चार लाभार्थी असतील पण एकच लाभ मिळतो, तर त्या तीन लाभांची नोंदणी होते. आणि अशा प्रकारे सरकार आपल्या दारी, जे राज्य सरकार करते त्या पद्धतीनं केंद्र सरकार आपल्या दारी असा हा कार्यक्रम आहे. आणि याकरता केंद्रातले मंत्री आमचे भूपेंद्र यादव, नारायण राणे साहेब, पियुष गोयल साहेब, अजय मिश्राजी, दानवे साहेब, भारती पवार, भागवत कराड यांचे दौरे त्या ठिकाणी कपिल पाटील यांचे लागलेले आहेत. आणि साधारणतः आता आजपासूनच चोवीसपासून ह्या सगळ्या मंत्र्यांचे दौरे आहेत, ज्यांच्या तारखाही या ठिकाणी निश्चित झालेल्या आहेत. म्हणजे भूपेंद्र यादव चोवीस पंचवीस डिसेंबरला छत्रपती संभाजीनगर, तीस एकतीस डिसेंबरला बुलढाण्यात असणार आहेत. राणेसाहेब जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात कल्याण, शिरूर, पालघर येथे जाणार आहेत.
पियुष गोयल चौदा पंधराला रत्नागिरी धाराशिवला असतील. भागवत कराड नाशिकला बावीसला होते. पंचवीस सत्तावीस छत्रपती संभाजीनगर, सव्वीस परभणी, दहा जानेवारीला अमरावती, तेरा जानेवारी चंद्रपूर असा दौरा असेल. अजय मिश्रा जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते एकोणतीस तीसला म्हाडा लोकसभा आणि नऊ दहा जानेवारीला सातारा लोकसभा असतील. कपिल पाटील तेवीस ते सत्तावीस ठाणे भिवंडी लोकसभा करतील. दानवेसाहेब जालना लातूर जानेवारीत आणि भारतीताई पवार दिंडोरी नाशिक नंदुरबार जानेवारीत करतील. अशा प्रकारे केंद्रातले सगळे मंत्री महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकसभेमध्ये त्या ठिकाणी आपल्या या अभियानात सहभागी होतील.
पण आवश्यकता काय पडली मंत्र्यांना लोकांच्या गावामध्ये जाण्याची आवश्यकता काय पडली? जी कामं आहेत ती लोकांपर्यंत पोहोचली नाही.
कमी प्रमाणात पोचली, अवेअरनेस कमी आहे, त्याच्यामुळे मंत्रीच त्या ठिकाणी तुमच्यासमोर येतोय. त्याच्यामुळे एक सरकार आणि सर्वसामान्यांमध्ये एक चांगल्या प्रकारचा सुसंवाद होईल, ज्यातनं लाभार्थींची संख्या वाढेल आणि सरकारचा उद्देश सफल होईल.
एक महत्त्वाचा दोन व्हिडिओ महाराष्ट्रात सोशल मीडियावर खूप व्हायरल झाले होते की एक रथ येतोय आणि रथ आल्यानंतर गावाच्या गाव गावकरी जे ते समोर बसत आहेत आणि काही त्याला विरोध होतो आहे. तर असा विरोधी होत आहे म्हणजे योजनांची घोषणा झाली पण लोकांना मिळालं नाही आणि त्याच्या रागातून हा
हे राजकीय एखाद दोन ठिकाणी राजकीय उद्देशानं त्या ठिकाणी काही प्रवृत्ती जाणीवपूर्वक आडव्या येत आहेत, परंतु हा शासकीय कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे शासनाच्या कामात अडथळे आणणाऱ्यांवर योग्य ती कारवाई होतेच. परंतु मला वाटतं हा जनतेच्या हिताचा कार्यक्रम आहे. लोकांपर्यंत योजना घेऊन सरकार आपल्या दारी येत असेल तर अडवायचं काही कारण नाही, तुमच्यासाठी ते आहे. परंतु आपल्याला अजून एवढी प्रगल्भता आपल्या इथल्या राजकीय लोकांमध्ये यायची बाकी आहे, तर त्या चांगल्या कामाचं स्वागत केलं पाहिजे, आडवाडवी करायचं काही कारण नाही.
तीन महत्त्वाच्या योजना सांगा की लोकांच्या हितासाठी केंद्र सरकारने केल्या.
आयुष्यमान भारत पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी कव्हरेज तुम्हाला मिळतं. सहा हजार पेन्शन शेतकऱ्याला त्या ठिकाणी सन्मान निधी त्या ठिकाणी मिळतो. उज्ज्वला गॅस आहे. अशा प्रकारे शेकडो योजना आहेत की ज्या योजनाच्या स्टार्टअपसारखी योजना आहे. आज एम एस एम ईच्या माध्यमातून अनेक बेरोजगार तरुणांना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे जी घर आज त्या ठिकाणी बेघराला मिळतं. शेकडो योजना आहेत, शेकडो, ज्याचं पुस्तक ज्याची पत्रकं आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. ते वंचित असतील त्यांचे फॉर्म भरून घेणार.
जे तुम्ही म्हणतात की शेकडो योजना आहेत, पण उद्धव ठाकरे यांचा Shiv sena पक्ष म्हणतो होऊ द्या चर्चा, गावागावामध्ये चर्चा आहे, केंद्र सरकारने ज्या योजना घोषित केल्या केल्या त्या लोकांपर्यंत पोहोचल्याच नाही.
आहे ना चर्चेला आमची तयारी. उद्धव ठाकरेंनी सांगावं, हॉल बुक करावा, त्यांचं कोण येणार सांगावं, आमचा माणूस येईल, होऊन जाऊ द्या चर्चा. केवळ बोलून नाही, तोंडाच्या वाफा घालून चर्चा नाही होत, प्रॅक्टिकली करा, त्या या व्यासपीठावर आम्ही यायला तयार आहोत.
योजना लोकांपर्यंत पोहोचल्या.
पोचतायत आता कमी जास्त पोचल्या म्हणून आमचा मंत्री जात आहेत, आमचा रथ गावात जातोय. प्रामाणिक प्रयत्न करतोय ना, जर कमी पोचले असतील, पण झाल्याच नाहीत असं नाही. कोट्यवधी लोकांनी लाभ घेतला आहे, ते यांना सहन होत नाही. आणि कुठल्याही व्यासपीठावर आमची चर्चेला तयारी, एकतर्फी चर्चा नको, आपलीच भाषणं. एक व्यासपीठ करा, त्यांची लोकं आमची लोकं बसू, होऊन जाऊ दे चर्चा, तयारी आमची.
दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. सलीम कुत्ताच्या संदर्भात Sanjay Raut यांनी म्हटलं की देवेंद्र फडणवीस यांच्या काळात त्यांना पेरोल मिळालं.
मला वाटतं Sanjay Raut ने कायदा जरा समजून घ्यावा, नियम समजून घ्यावा. कुठलाही पॅरोल हा गृहमंत्री देत नसतो, न्यायालयाच्या आदेशाने ते होत असतं. हे पहिलं त्यांनी समजून घ्यावं कुठलंही स्टेटमेंट करण्यापूर्वी. आणि पहिला तुमचा त्या सुजित पाटकर जो सर्वसामान्यांचा करोडोचा जो चुराडा त्यांनी केला आहे, गिळलेत पैसे, त्याच्याबरोबर तुमचा फोटो आहे. त्या ठिकाणी स्वप्ना पाटकरला तुम्ही शिवीगाळ करताय ते आहे. त्यामुळे ज्याला नैतिकतेचा आधारच नाही तो अशा प्रकारच्या गोष्टी करू शकतो. Sanjay Raut बिनबुडाचं बोलतात, केवळ प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासारखी वैफल्यग्रस्त भावनेतनं रोज ते त्या ठिकाणी बडबडत असतात. त्यातलाच हा प्रकार आहे. कायदेशीर समजून घेऊन भाष्य केलं तर त्याची त्या ठिकाणी किंमत राहते.
मनोज जरांगे पाटील वीस तारखेला येत आहेत मुंबईत, मुंबई जाम होण्याची शक्यता आहे, मार्ग निघेल?
नाही, मला वाटतं मार्ग निघेल. मार्गाच्या आपण आता जवळ गेलेलो आहोत. क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने ॲक्सेप्ट केलं आहे, त्याच्यामुळं आपला चर्चेचा मार्ग खुला झाला आहे. आणि मला वाटतं मराठ्यांना आरक्षण त्या ठिकाणी शंभर टक्के मिळेल. त्याच्यामुळे जरांगेंवर तशा प्रकारची वेळ येईल असं मला वाटत नाही.
सरकारने फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घ्यायचं ठरवलं आहे, पण जरांगे पाटील तर वीस तारखेलाच येत आहेत.
नाही, आपण क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून नेमकं काय होतं आहे त्यावर जसं त्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या काही गाईडलाईन्स येतील त्या आधारे येणारा कार्यक्रम असेल. परंतु शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण सरकारला द्यायची मानसिकता आहे आणि आता त्याच्या जवळ आलो आहे, त्याच्यामुळे जरांगेंना अशा प्रकारची वेळच येणार नाही आणि ती येऊ नये अशा प्रकारची सरकारची अपेक्षा आहे.
खूप खूप धन्यवाद. Pravin Darekar विकसित भारत यात्रेचे प्रमुख आहेत आणि या यात्रेतून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न भाजप करणार आहे. येणाऱ्या निवडणुकांसाठी ही यात्रा खूप महत्त्वाची असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील Vilas Athawale, news state Maharashtra.